नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माहितीचा डोस या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज मी तुम्हाला एका छोट्या प्रयोगासाठी आमंत्रित करतोय. हा प्रयोग तुम्हाला तुमच्या अवचेतन मनाची शक्ती जवळून अनुभवून घेण्याची संधी देईल. तर आत्ताच तुमच्या जवळ असलेल्या पांढऱ्या कागदाचा एक तुकडा घ्या आणि एक पेन. आता तुमच्या डॉमिनंट हाताने, म्हणजे ज्याने तुम्ही सहसा लिहिता त्या हाताने तुमचं नाव लिहा. सोपं आहे ना? सहज लिहिलत. आता तोच कागद बदला किंवा पलटून दुसरीकडे लिहायला सुरुवात करा. पण आत्ता एक वेगळी गोष्ट करायची आहे. आता तुम्हाला तुमचं नाव डॉमिनंट नसलेल्या हाताने लिहायचं आहे. म्हणजे उजव्या हाताने लिहित असाल तर आत्ता डाव्या हाताने लिहा आणि डाव्या हाताने लिहित असाल तर आत्ता उजव्या हाताने लिहायला सुरुवात करा. लक्षात ठेवा, सुंदर लिहायचं नाहीये, फक्त तुमचं नाव लिहायचंय. कसं जातंय? थोडं अवघड वाटतंय ना? हाताला कड आल्यासारखं वाटतंय. मन लक्ष केंद्रित करायला संघर्ष करतंय. दोन तीन अक्षरं लिहिल्यावरच त्रास होतोय, हात जड वाटतोय. प्रयोग संपला. आता हा कागद बाजूला ठेवा आणि माझ्याकडे लक्ष द्या. हे काय झालं? दोन्ही वेळा लिहायचं काम सारखंच होतं. दोन्ही वेळा तुमचेच हात होते. दोन्ही वेळा तुमचेच मेंदूकडून सिग्नल जात होते. मग हा फरक का? कारण सोपं आहे. पहिल्या वेळी तुम्ही तुमच्या सवयीच्या हाताने लिहिलत. ती क्रिया तुमच्या अवचेतन मनाने केलेली होती. तुम्हाला काही विचार करावा लागला नाही की हा अक्षर कसं काढायचं. तुमचं अवचेतन मन त्याची परिपूर्ण नक्कल करत होता. त्याला वर्षानुवर्षांचा सराव होता. तो ऑटोपायलटवर होता. पण दुसऱ्या वेळी तुम्ही तुमच्या सवयी नसलेल्या हाताने लिहायचं ठरवलं. आता तुम्ही तुमच्या चैतन्य मनाला सांगितलं, ही क्रिया कर. चैतन्य मनाने ताबा घेतला, पण त्याला ही क्रिया करण्याची सवय नव्हती, प्रोग्रॅमिंग नव्हतं. त्यामुळे तो सावध झाला. त्याने अवचेतन मनाला विचारलं, अरे आपण असा हात हलवतो का? अवचेतन मनाने म्हटलं, नाही रे, आपली सवय याच्या उलट दिशेने, इथे काही चूक होतंय. आणि मग तुम्हाला लिहिण्यासाठी प्रत्येक स्नायूवर, प्रत्येक हालचालीवर स्वतंत्रपणे लक्ष द्यावं लागलं. अवचेतन मनाचा ऑटोपायलट बंद झाला आणि चैतन्य मनाचा मॅन्युअल मोड चालू झाला. त्यामुळे त्रास झाला, थकवा आला, हात जड वाटू लागला. ही जी ताकद आहे, ही जी परिपूर्ण पद्धत आहे तुमचं नाव लिहायची, ती तुमच्या अवचेतन मनाने तयार केलेली आहे, वर्षानुवर्षांच्या पुनरावृत्तीने. आता विचार करा, आजपर्यंत तुम्ही तुमच्या अवचेतन मनात कोणकोणत्या गोष्टी प्रोग्राम केलेल्या आहेत? मी हे करू शकत नाही, माझ्याकडे पैसा राहत नाही, मी भ्याड आहे, माझं नशीब चांगलं नाही, माझ्यात आत्मविश्वास नाही, लोक माझा गैरसमज करतात. तुम्ही जेव्हा तुमच्या सवयीच्या हाताने लिहिलत तेव्हा जशी ती सवय अवचेतनात दडलेली होती, तशीच ही मी नालायक आहे ही सवय ही तिथेच दडलेली आहे. आणि तुम्ही तुमच्या चैतन्य मनाने जेव्हा मी यशस्वी होईन असा विचार केलात, तर तो तुमच्या जुन्या प्रोग्रामिंगशी न जुळण्यामुळे मन त्रास होतो, अवघड वाटतं, अशक्य वाटतं.
पण हे लक्षात घ्या, ज्याप्रमाणे तुम्ही आज सवय नसलेल्या हाताने थोडं तरी नाव लिहू शकलात, तसंच तुम्ही तुमच्या अवचेतन मनात नवीन शक्तिशाली सवयीही निर्माण करू शकता. ती नवीन प्रोग्रामिंग करू शकता. त्यासाठी फक्त पुनरावृत्तीचा साधन वापरायचंय. नवीन हाताने लिहिण्याचा सराव दररोज केलास तर एक दिवस तो हातही सवयीचा बनेल. तसंच मी यशस्वी आहे ही घोषणा दररोज केल्यावर तीही एक दिवस अवचेतनाची खरीखुरी सवच बनेल. आणि मग तुम्ही यशस्वी होण्यासाठी ऑटो पायलटवर काम करू लागाल. तो त्रास संपेल. तुमच्या अवचेतन मनात जे प्रोग्राम आहे तोच तुमचं भविष्य आहे. आणि चैतन्य मनाचा एकच कार्यक्रम असतो, नवीन चांगले प्रोग्राम अवचेतन मनात इन्स्टॉल करणे. तर तुम्ही आज काय इन्स्टॉल करणार आहात? कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्याबरोबर या सफरेत राहिल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत आपण अवचेतन मनात नवीन प्रोग्राम कसा इन्स्टॉल करायचा याच्या प्रत्यक्ष पद्धती बघू. तोपर्यंत स्वतःशी चांगलं बोला, कारण तुमचा अवचेतन मन तुमचा ऐकत असतो हे नक्की.